Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील आंतरवाली येथे गेल्या आठ दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती प्रकृती खालावत आहेत. त्यामुळं मराठा आरक्षणासाठी वसमत तालुक्यातील वसमत ते परभणी रोडवरील भोगाव पाटी येथे आज सकाळी दहा वाजल्यापासून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या संदर्भातली एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
एक मराठा कोण म्हणताय देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठा आरक्षणासाठी भोगाव पाटीवर चक्काजाम. सगळे सोयरे अर्थात सरसगट मराठा समाजाला कुणबी मराठा आरक्षण देण्यात यावे यासाठी मागील नऊ दिवसापासून आंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसले असून त्यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. त्यामुळं मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रभर ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. सरकारच्या विरोधात संताप व्यक्त होत आहे. याचाच एक भाग म्हणून हिंगोली जिल्ह्यातील वसमत परभणी रोडवर ठिकठिकाणी मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत चक्काजाम आंदोलन करून वाहतूक ठप्प केली. याच रोडवर भोगाव पाटी, बळेगाव पाटी, एकरुखा, सातेफळ, हयातनगर, खांडेगाव, आरळ, झिरो फाटा या ठिकाणी रोडवर काठाडा टाकून टायर जाळून रस्ता बंद केला. भोगाव पाटी येथे मराठा बांधवांनी रोडवर मध्यभागी मनोज जरांगे पाटील यांचा फोटो ठेवून एक मराठा लाख मराठा, जय भवानी जय शिवाजी, मराठा कुणबी आरक्षण मिळालेच पाहिजे, देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भोगावचे सरपंच भीमा कांबळे, उपसरपंच ज्ञानदेव गव्हाणे, दत्ता गाडगे व दिव्यांग आंदोलक सावंत आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
पण शासन सध्या ते पक्ष फोडण्यातच गरज आहे आणि आपलं सरकार डबल कसं येईल त्याच्यातच गरज आहे. मराठा समाज एवढा कोटीने एकत्र यायला त्याच्याकडे अजिबात अजून शासनाचं लक्ष नाही. कारण मनोज दादाच्या नाकातून रक्त यायला लागले, त्यांची तब्येत खालावली, फार मरणाच्या दारात टेकली तरी पण शासन दखल घेत नाही. आमचा मराठ्याचा कैवारी एकच आहे, मनोज दादा जरांगे. आम्ही ते त्याला त्याला जर आम्ही गमावलं तर आमचं काही खरं नाही. त्यामुळे शासनानं आता तरी दखल घ्यावी. त्याला जर काही जीवाचं झालं तर शासन शासनाचे एकही कार्यालय, वाहन काहीही जिवंत वा स्वतः ते सुद्धा राहणार नाहीत, आमदार खासदार काहीच. शासनाने याची थोडी तरी दखल घ्यावी.
आज भोगाव आज भोगाव येथे मराठा समाजासाठी जे जरांगे पाटलांनी या सहा महिन्यापासून जे उपोषणाला बसले होते त्याकरता त्याच्या आदेशानुसार कायद्याचं पालन करून आणि हाटा पोलीस स्टेशनला निवेदन देऊन भोगाव या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या वात आपलं कोणतेही विचित्र प्रकार घडू नये म्हणून याकरता मराठा समाजाला कसं आरक्षण देता येते येईल त्याकरता शांतपणाने आम्ही भोगापाटीवर सर्व मराठा बांधव तसं बौद्ध समाज असतील, आर्थिक जा जातीचे धर्माचे लोक इथं असतील, सर्व जातींना एक पाठिंबा देऊन शांतपणाने आम्ही इथं बसलेलो आहोत.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अ, यांचा आज उपोषणाचा आठवा दिवस आहे. त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे, तरी बी अ, कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी सूचनाचं पालन केलं आहे. आमचं एवढं एकच म्हणणं आहे की मराठा समाज हा पहिलाच कुणबी समाज आहे आणि काही कुणबी मराठा समाज पहिल्याच आरक्षणामध्ये आहे कुणबीमध्ये, तर बाकीचं जे राहिलेलं आहे हं, ते सरकारनं अ, सगळे सोयरे कायदा लागू करून सगळ्याला आरक्षण द्यावं.
माझं माझं नाव विकास गणेश सावंत. मी एक सरकारला विनंती कर कळकळीची विनंती करतो की तुम्ही मराठ्याचा अंत नका पाहू. काय तिकडं आमचे जरांगे पाटील त्याला आज पाणीसुद्धा प्यायता येईना. तुम्ही त्यांची एवढी परीक्षा नका घेऊ.